महाराष्ट्राच्या समुद्रात सापडला मोठा तेल खजिना. सिंधुदुर्ग पालघर जवळ अरबी समुद्रात सापडले नवे तेलसाठे. राज्याचं तेल उत्पादन चार पटीने वाढणार. होळीसाठी मध्य रेल्वेवरती चौतीस स्पेशल ट्रेन. कोकणात शिमगोत्सवासाठी एल टी टी पनवेलवरून धावणार होळी स्पेशल एक्सप्रेस.
मध्ये ना यांच्या गणपतीला आहे ना पॉलिश करतायत. पॉलिशिंग झाल्याच्या नंतर ना इकडे हा फर्स्ट आहे ना दादा, आता पॉलिशिंगचं काम.
पीओपी बंदीमुळे पेणचे मूर्तिकार आक्रमक. बुधवारी मुंबईमध्ये धडकणार. गणेश मूर्ती साकारण्याचं काम ठप्प, तर शाडूच्या गणेश मूर्तींची मागणी पूर्ण करणं अशक्य असल्याचा दावा. शिक्षकांवरच्या अशैक्षणिक कामांचं ओझं कमी करणार, शिक्षण मंत्र्यांचं आश्वासन. तर शाळांना वर्षाच्या सुरुवातीला शैक्षणिक वेळापत्रक देणार. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी पोलिसांविरोधात आता गुन्हा नोंदवायला हवा, तर अमायकस क्युरींचा दावा. तर पालकांच्या संशयानंतर गुन्हा नोंदवणं आवश्यक, न्यायमित्रांची कोर्टात भूमिका. आता हलाला विरोधात मल्हार सर्टिफाईड झटका. मांस मटण मिळणार, मल्हार सर्टिफिकेट असलेल्या दुकानातून मटण खरेदी करा, मंत्री नितेश राणे यांचं आवाहन. कांदा प्रश्न पेटला, विधानसभेत भुजबळ संतापले. आधारभूत किंमत कायम ठेवण्याची मागणी. अमित शहांसोबत कांदा प्रश्नावर चर्चा करू, उपमुख्यमंत्री शिंदेंचं आश्वासन. जेजुरीत खंडोबा देवाच्या दर्शनासाठी भाविकांना ड्रेस कोड लागू. भारतीय पोशाख असलेल्या भाविकांनाच मंदिरामध्ये प्रवेश मिळणार. चॅम्पियन्स टीम इंडियाचं मुंबईमध्ये आगमन. कर्णधार रोहित शर्मा, श्रेयस अय्यर, हार्दिक पांड्याचं मुंबई विमानतळावर जल्लोषात स्वागत.